रामराम शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याचे दर अतिशय कमी झाले असून या बाजारभावात शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही भरून निघत नाही. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लासलगाव कांदा विषयासंदर्भात विशेष बैठक घ्यावी या मागणीचे निवेदन लासलगाव बाजार समितीला महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आले. संघटनेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तातडीने लासलगाव येथे येऊन कांदा दराच्या प्रश्नावर विशेष बैठक घेण्याचे आमंत्रण दिले. सध्या कांद्याला मिळणारा बाजारभाव हा शेतकऱ्यासाठी आर्थिक नुकसानकारक असून सरकारने यामध्ये त्वरित हस्तक्षेप करून योग्य तो निर्णय घ्यावा अशी भूमिका संघटनेने मांडली आहे. या मागणीस बळ देण्यासाठी आणि प्रशासकीय यंत्रणेचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना ही स्वतंत्रपणे मुख्यमंत्री फडणवीस यांना अधिकृतरित्या लासलगाव बाजार समितीत बैठक घेण्याचे आमंत्रण देणार आहे. यात कांदा दराचे स्थिरीकरण, किमान आधारभूत किंमत निश्चित करणे, साठवणूक धोरण व निर्यात धोरण, कांदा प्रक्रिया उद्योग व स्वतंत्र कांदा महामंडळाची स्थापना आदी विषयावर तात्काळ निर्णय घेण्यात यावे अशी कांदा संघटनेची भूमिका आहे. लासलगावसारख्या महत्त्वाच्या बाजारपेठेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येऊन थेट शेतकऱ्याशी संवाद साधावा अशीही मागणी संघटनेकडून करण्यात येत आहे. बाजार समितीचे सचिव नरेंद्र वाढवणे यांना पत्र देताना महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत देगोळे, नाशिक जिल्हाध्यक्ष जयदीप बदाने, केदारनाथ नवले, भगवान जाधव हे उपस्थित होते. तर मित्रांनो, आपणही कमेंट बॉक्सच्या माध्यमामधून आपली मागणी करायची आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लासलगावी भेट देण्यासाठी आपणही या मागणीचे समर्थन हे कमेंट बॉक्समध्ये करायचे आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.